नमस्कार, Ramas Recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सब्जापासून रेसिपी तयार करणार आहोत. खरं तर हे सब्जाचे ड्रिंक म्हणजेच पेय आहे, म्हणजे आपण पिण्यासाठी सब्जापासून एक सरबत म्हणाल तर ते आपण बरोबर आहे, ते करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण सब्जा साफ करून घ्यायचा आहे. सब्जाचे फायदे आणि नुकसान चा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसाल तर खाली लिंक मी देत आहे, ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये मी तुम्हाला सब्जाची रेसिपी सांगणार आहे. त्याचबरोबर मुलांना जर सब्जा खायला द्यायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मी काही तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आपण एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण एक चमचा सब्जा घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला सब्जा धुवायचा असेल तर डायरेक्ट ते चहाच्या गाळणीमध्ये तुम्ही घ्या किंवा एखाद्या गाळणीमध्ये घेऊन त्यामध्ये पाणी टाका. जर डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने जर करायला गेला तर ते तुम्हाला जमणार नाही. तर तुम्ही पाहू शकता आपण जसं सब्जामध्ये पाणी टाकलं लगेच तो सब्जा फुलायला लागला आहे. त्याच्यामुळे तो अगोदर जर तुम्ही गाळणीमधून जर त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर बरं पडेल. आता हा जो सब्जा आहे आपण 1 तास असाच भिजत ठेवणार आहोत. मी आता थोडंच लोकांसाठी हे सब्जाचं सरबत करत आहे, त्याच्यामुळे मी 1 चमचा घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त जणांसाठी सब्जाचं सरबत घ्यायचं असेल तर तुम्हाला मोठं भांडं घ्यावं लागेल, कारण की हे सब्जा जेव्हा फुलतो ना तो खूप मोठं होतं. तर इथे पाहू शकता आपण एकच चमचा सब्जा घेतला होता आणि तो छान असा फुलला आहे, पूर्ण वाटी भरून झालेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायचं असेल तर मोठं भांडं घ्यावं लागेल, जेणेकरून सब्जा तुम्ही जेवढं जास्त घ्याल तेवढा ते जास्त फुलला जाईल. तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल ना, त्यामध्ये जर तुम्ही हे सरबत केलं तर आणखीन छान, कारण की आणखीन छान टेस्ट येते आणि मातीचा सुगंध पण खूप छान लागतो. तर इथे आपण आता सरबत बनवायला घेणार आहोत. सर्वात अगोदर मी एक ग्लास घेतलेला आहे, त्या ग्लासामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. तर हे मटक्याचंच पाणी आहे. जर तुम्हाला थंड पाणी लागत असेल तर तुम्ही फ्रीजचं थंड पाणी घेतलं तरीही चालेल. यामध्ये मी 1 चमचा साखर घालणार आहे. तर तुम्हाला किती गोड लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकतात. काही जण ह्यामध्ये हनीसुद्धा घालतात साखर न घालता. यामध्ये मी लिंबाची पाव फोड घातलेली आहे. जर तुम्ही यामध्ये हनी घालणार असाल तर काही जण यामध्ये लिंबू घालत नाहीत. आणि यामध्ये आपण सब्जा घालणार आहोत. सब्जा तुम्हाला किती आवडतो त्यानुसार तुम्ही ते घालू शकता. तर 2 ते 3 चमच टाकू शकता. मी जरा जास्तच टाकते, कारण की सब्जा आता उन्हामध्ये सब्जाचं सरबत पिल्याला खूपच छान असतं. आता हे आपण मिक्स करायचं आहे. जर तुम्ही साखर खाणार नसाल तर हनी घाला, किंवा काही जण साखर किंवा हनी काही घालत नाहीत, फक्त यामध्ये लिंबू मिक्स करतात.
आणि ते पित असतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना तर सकाळी उपाशीपोटी तुम्ही अशा पद्धतीने फक्त लिंबू पिळून हे सरबत बनवू शकता आणि पिऊ शकता, याने वजन लवकर कमी होतं. तर आपण साखर व्यवस्थितपणे मिक्स करायची आहे. जर तुम्हाला इन्स्टंट पाहिजे असेल तर तुम्ही साखरेची पावडर तयार करून ठेवू शकता आणि त्याच्यानंतर ते 1-2 सेकंद फिरवलं तरी पण आपलं हे सरबत तयार होतं. जर तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर लहान मुलांना पाण्याचं न करता तुम्ही दुधाचं हा सरबत बनवून देऊ शकता. दूध गरम करून थंड करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सब्जा टाकायचा आहे, साखर टाकायची आहे किंवा हनी टाकायचं आहे, पण तेव्हा तुम्ही यामध्ये लिंबू पिळू नका, नाहीतर दूध फाटेल.
त्याचबरोबर यामध्ये तुम्ही आईस्क्रीमसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येईल.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.